नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंद्रायणी तांदळाचा जीरा राईस कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर इथे बघा मी काय प्रमाण किती घेतलेलं आहे ते तुम्हाला सांगते. सर्वात आधी घेतलेत ते म्हणजे इंद्रायणीचे तांदूळ. आता हे किती तांदूळ घेतलेत त्याचं प्रमाण तुम्हाला दाखवते. हे बघा, ही वाटी आहे, ह्या वाटीच्या मापाचे मी तर तांदूळ घेतलेत. त्यानंतर एक वाटी तांदूळ घेतलाय, त्याच्यानंतर जिरे घेतलेत, दालचिनीचा तुकडा घेतलाय आणि तमालपत्र. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तमालपत्र घालू शकता किंवा दालचिनीचा तुकडा घालू शकता. तमालपत्र घातल्यामुळे भात पचायला सोपा जातो किंवा हलका जातो. तमालपत्राची आणि दालचिनीची चव भातात खूप छान येते. त्यानंतर पाणी घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ आहे. इथं काय केलेलं आहे, हे तांदूळ मी दोन तीन तीन वेळा स्वच्छ असं धुवून तांदूळ घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा माझ्या इथे घ घराच्या शेजारी काम चालू आहे फर्निचरचं, त्यामुळं कदाचित व्हिडिओमध्ये थोडासा आवाज बॅकग्राऊंडला आवाज येऊ शकतो. त्यानंतर बघा इथं गॅस पेटवून घेतला आहे. कुकर व्यवस्थित तापल्यानंतर एक ते सव्वा चमचा आपल्याला साजूक तूप घालायचं. इथं मी गाईचं साजूक तूप घातलं आहे, त्यामुळं जेव्हा भात होईल त्याला थोडासा येलोइश कलर येतो, कारण गाईच्या तुपाला थोडासा पिवळसर कलर असतो. तुम्ही जर इथं म्हशीचं तूप घातलं तर व्हाईट पांढरा कलरचा होईल. माझं साजूक तूप गाईचं घातल्यामुळे थोडासा येल्लो कलर येणार आहे भाताला. त्यानंतर बघा जिरं घातलंय, दालचिनी घातलंय, तमालपत्र घातलंय. व्यवस्थित परतल्यानंतर जो भात आपण धुवून घेतला होता स्वच्छ धुवून तो मी परतून घेतलेला आहे. इथे भात स्वच्छ धुवून आपल्याला थांबायची गरज नाही, अर्जंट आपण धुवून इन्स्टंट लगेच आपण भात करायला घेतोय. तांदूळ व्यवस्थित धुतलेला आहे. त्यानंतर व्यवस्थित तो सगळं ते इन्ग्रेडियंट टाकून घेतलात, व्यवस्थित तांदूळ परतून घेतलेला आहे. तांदूळ व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही तुमचं मीठ प्रमाणानुसार घालू शकता, म्हणजे तुम्ही किती भात घेणार आहे. इथं एक, एक वाटीचा तांदळाचा मी भात करते, त्याच्या हिशोबाने मी मीठ घातलेलं आहे. पुन्हा मीठ घालून व्यवस्थित भात परतून घेतला आहे. त्याच्यानंतर बघा पाणी अंदाजे घातलं आहे. इथं इंद्रायणी राईस आहे. इंद्रायणी राईस थोडासा गिजगा खूप छान लागतो, मऊसूत झालेला खूप छान लागतो. ह्याचा मी एक वाटी आणि पुन्हा अर्धी वाटी, म्हणजे एक वाटी तांदूळ जर घेतला तर दीड वाटी पाणी मी माझ्या भाताला घातलेलं, तांदळाला पाणी घातलेलं आहे. तर व्यवस्थित कुकर लावून घ्यायचा आहे. मीडियम आचेवरती आपल्याला इथे शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या तो एक अंदाजे तीन शिट्ट्या मी करून घेणार आहेत. कुकर थंड झालेला आहे. आता बघूया आपण भात झाला आहे का. वाफ गेलेली आहे, कुकर थंड झाला आहे. वाह, इतका सुंदर राईस होतो. अगदी पंधरा ते पंधराच मिनिटात हा राईस होतो. खूप छान चव लागते आणि वरती गार्निशसाठी कोथिंबीर घाला. Thank you.